सैफ अली खान 2000 मध्ये आलेल्या क्या कहना या चित्रपटात प्रीती झिंटाच्या सोबत दिसला होता. या चित्रपटाचे शूटिंग सुरू होण्याच्या एक दिवस आधी सैफला कास्ट करण्यात आले होते. एवढेच नाही तर निर्मात्यांनी त्याला शूटिंग दरम्यान कपडेही दिले नाही, घरून कपडे आणण्यास सांगितले.
शेवटच्या क्षणी हिरोने चित्रपट करण्यास नकार दिला. त्यानंतर सैफची निवड झाली. नुकत्याच झालेल्या एका मुलाखतीत चित्रपटाचे निर्माते एस. कुमार तौरानी यांनी सांगितले की, नशिबाने हा चित्रपट सैफच्या हातात पडला. त्यांनी सांगितले की, याआधी आणखी एका अभिनेत्याला यासाठी कास्ट करण्यात आले होते, पण शूटिंग सुरू होण्यापूर्वीच त्याने चित्रपट सोडला. येथे चित्रपटाशी संबंधित सर्व तयारी करण्यात आली होती, पण हिरोशिवाय शूट करणं अशक्य होतं. अशा परिस्थितीत निर्मात्यांनी सैफ अली खानची भेट घेतली. सैफने जुन्या कपड्यांमध्ये शूटिंग पूर्ण केले. कुमार तौरानी पुढे म्हणाले, आम्ही संध्याकाळी सैफच्या घरी गेलो. त्याला चित्रपटाची कथा सांगितली जी त्याला खूप आवडली आणि त्याने त्यात काम करण्यास होकार दिला. आम्ही उद्यापासून शूटिंग सुरू करू असे त्याला सांगितले. त्यानेही याला होकार दिला. आम्ही त्याच्यासोबत कच्चे धागे हा चित्रपट केला होता आणि तो खूप खुश होता. सैफला शेवटच्या क्षणी कास्ट करण्यात आल्याने शूटिंगनुसार त्याचा पोशाख तयार होऊ शकला नाही. म्हणूनच आम्ही त्याला त्याच्याकडे असलेले कपडे दाखवायला सांगितले. मग आम्ही त्याचे कपडे निवडले आणि त्याला हे कपडे घेऊन सेटवर यायला सांगितले. मग अशा प्रकारे चित्रपटाच्या शूटिंगला सुरुवात झाली.
सैफ स्टारर चित्रपटही बॉक्स ऑफिसवर हिट ठरला होता. सैफने क्या कहना या चित्रपटात नकारात्मक भूमिका साकारली होती. करिअरच्या सुरुवातीच्या टप्प्यात ग्रे शेडची व्यक्तिरेखा साकारल्याबद्दल समीक्षकांनी सैफचे खूप कौतुक केले. त्याचवेळी प्रीती झिंटा आणि चंद्रचूड सिंग देखील त्याचा एक भाग होते. सैफ स्टारर या चित्रपटाचे दिग्दर्शन कुंदन शाह यांनी केले होते. 2000चा हा चित्रपट प्रचंड गाजला होता. जरी सुरुवातीला या चित्रपटाला प्रेक्षकांचा फारसा प्रतिसाद मिळाला नाही, पण नंतर या चित्रपटाने मोठी कमाई केली.